हॅलो, नमस्कार. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज 8 मार्च, सकाळचे वाजलेले आहेत 7. तर आज आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आमच्या गावापासून, माझं गाव शेवरे, तर आमच्या गावापासूनच काही किलोमीटर अंतरावरती, जवळजवळ 10 किलोमीटर अंतरावरती एक दुसरं गाव आहे, तर उन्हवरे. तर तिथे गरम पाण्याचे झरे आहे आणि तिथे महादेवाचं श्रद्धास्थान आहे. ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी तिथे एक प्रकारे जत्रा असते. तर तिथे जे गरम पाण्याचं कुंड आहे ना, हा निसर्गाचा चमत्कार आहे. तर आपण तिथे चाललेलो आहोत. तर ती जत्रा कशा प्रकारे असते, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथून आता मी निघतोय बाईकने. तर आमच्या गावातील छोटी पोरं आहेत, तर त्यांना मी रिक्षाने पुढे पाठवलेलं आहे. तर ते पुढे भेटतील आपल्याला. तर खूप मजा येणार आहे. तर हे ठिकाण तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर आपण आता निघतोय. तर आम्ही आता वडवलीला पोचलेलो आहोत. तर इथून आता चालत जावं लागेल. तर हे बघा, पुढे जे गावातील पोरं आलेली, एवढे जण आहेत. ही वडवली गावची शाळा आहे, प्राथमिक जिल्हा परिषद आदर्श शाळा वडवली. बघा कोण कोण, माशेकर, गोलू आणि काय रे नाव तुझं? संगम. <laughs> बघा, एवढे जण आहोत. ते बघा, राम मंदिर, वडवली गावातून रस्ता, वडवली गावातून आम्हाला जावं लागणार आहे. मच्छीवाले मच्छी विकायला आले आहेत. प्रफुल्ल, रस्ता बरोबर काढ, चुकवलास तर. हो काका, काय बरे आहेत ना? तर चला, येतोय उन्हावरीला जाऊन. तर इकडे बघा, ही पोपलींची बाग आहे, सुपारीची. इकडे एकच घर आहे, फक्त एकच घर आहे. अरे गोलू, याच्या शिरल का? बॅग अडके. तर बघा, इकडे आल्यानंतर किती मोठा कातला आहे. हा वडवलीचा हा ओढा आहे आणि हा ओढा इकडे भारजा नदीला मिळतो. ही भारजा नदी आहे. तर आम्ही जवळजवळ 2.5 किलोमीटर आता चालत आलेलो आहे वडवली गावापासून खाली. बघा, रस्त्याला आम्हाला अजून कोणी भेटलेलं नाही. इकडे जाणारं वगैरे किंवा तिकडून जाऊन येताना कोणी भेटलं नाही. पूर्वीच्या काळी खूप सारी माणसं जात असायची, परंतु आता गावाकडे माणसंच नाही आहेत नेमकीच. ते कुठेतरी आमच्या गावातून फक्त आम्ही एवढेच चाललो आहे, नाहीतर आमच्या गावातूनच लोक जवळजवळ 20, 25, 30 माणसं, म्हणजे पोरं असायची, मोठी माणसं पण असायची, परंतु आता नाही. हे बघा, हा भारजा नदीचा प्रवाह आहे. या बाजूला थोडा पाण्याचा साठा आहे, तो कमी आहे.
तर आता कोणतरी माणसात भेटलेत पहिल्यांदाच. काय उन्हावरेला गेलेलात? अच्छा, कुठला?
आम्ही तोंडलीच्या.
हा, तोंडली. अच्छा, मग आता रस्ता कुठून?
आता रस्ता या नदीतून जायचं आहे मला.
अच्छा.
उतरण करून.
हो, या आई मला वाटतं गेल्या वर्षी पण बघितलं.
शूटिंग केलेली.
हा हा हा.
हा.
मग दरवर्षी
दरवर्षी येतो, गेल्या वर्षी नव्हती मी आली बाबा.
अच्छा.
हे पाय बी आता दुखतात ना त्याच्यामुळे. आता आम्ही पायीवारी करून आलो.
आहे का गर्दी आहे?
नाही एवढी गर्दी जास्त.
नाही ना?
हा, चला मग बा.
हा.
बरं आहे ना?
हो, जा सांभाळून.
हो हो.
तर बघा, या आता पहिल्यांदा आम्हाला 3 जण भेटल्या आणि त्या तोंडलीच्या आहे, तिथून जवळच गाव तोंडली आहे. तर या आता आई भेटलेल्या त्या आम्हाला गेल्या म्हणजे पहिल्या वर्षी भेटलेल्या. तर तेव्हा व्हिडिओ बनवलेला त्याची, म्हणजे मुलाखत घेतलेली कुठून होतात, तर त्याने ओळखलं बरोबर आपल्याला. गुरु थकला काय रे?
नाही.
हा?
नाही.
कोण थकला? तर हे बघा, इकडे काही लोक भेटत आहेत. नमस्कार.
खाली आहे पूर्ण.
खाली आहे? नाही गर्दी?
खाली आहे भाऊ, भरपूर.
अच्छा.
येतो बरं खेळायला येतो बरं आम्ही.
पाणी खाली झालं आहे त्यातला?
हो, खाली गेलाय, पण गर्दी कमी आहे.
अच्छा.
इथे खेळायला येतो बरं.
नमस्कार.
तुमचे व्हिडिओ बघत असतो मी.
ओके. तर ही लोकं भेटलेली आपली याला वडवली गावातील. तर ते आता दर्शन करून आंघोळी वगैरे करून निघालेत. तर त्यांनी सांगितलं की पाणी आता पूर्ण खाली गेलं आहे, गर्दी नाही तशी. तर आता जाऊन बघूया.
खाली डुबायला सांगते.
आता जवळच आलंय.
हो, खाली.
हे बघा, आणखी काही पोरं आहेत. अरे कुठले रे? कलकवणे. आहे काय गर्दी आहे दादा?
हो, बरं आहे ना?
हा, कुठले?
व्हिडिओ बघतो मी.
Okay, thank you. कुठले? कलकवणे?
हा.
लवकर निघाला, लवकर आला होता वाटतं तुम्ही.
नाही.
होय. अरे बघा, हे सर्व यंग जनरेशन. कुठलं गाव?
धामणी.
धामणी. हा चल, खालूनच आहे रस्ता. तर आणखी कोणीतरी मुली वगैरे जात आहेत. वय लवकर आले होते. कुठलं गाव कुठलं? अच्छा. हे बघा, कुठलं गाव कोणतं?
आम्ही कणकवली.
अच्छा, किती वाजता आला होतात?
लवकर आलेली, 6:30ला.
अच्छा.
ही नदी आहे भारजा नदी आणि जे गरम पाण्याचं कुंड आहे ते इथे वरती जवळच आहे, नदीच्या बाजूला. तर बघा, निघालात?
हो बाबा, आलास?
हो, कोणतं गाव तुमचं? वडवली ना? हो, ओळखले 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 ओळखले. हा, हे काय सर्व वडवली.
अरे हो बस आणि तुम्ही हो, बराच ना बाबा.
काय बरे आहेत ना? हो हो, ठीक.
बापा साहेब बरं.
हो हो. होय. तर बघा, अशा प्रकारे हा परिसर आहे. हे मेन गरम पाण्याचं इथे कुंड आहे. गर्दी बघा, अजून काय गर्दी नाही आहे. तर हे आहे इथे महादेवाचं प्रदास्थान आहे आणि याच्याच बाजूला हे गरम पाण्याचं कुंड आहे. कुठून आलात मित्रा? कुठून आलात? मंडणगड. गाव कोणतं पण? मंडणगड? अच्छा, ते बघा मंडणगडवरून आलेले आहेत. बघा, पाण्यातून वाफा येते. पाणी गरम आहे एकदम फुल. लोकांनी त्याच्यामध्ये पाण्यामध्ये तांदूळ टाकतात, ते तांदळाचा आहे तो भात होतो अक्षरशः. बघा, तांदूळ टाकलेले आहेत. कुठून आलात तुम्ही म्हटलं? हा, वरली. पण इकडचं गाव की प्रॉपर तिकडचंच तुम्ही?
नाही, इकडचे मूळ गाव इकडचंच आहे.
कोणतं गाव?
उन्हवरे.
उन्हवरेच. अच्छा, तर ताई या गावातीलच आहेत. कुंड आहे, याच्या बाजूलाच इथे कपडे चेंज करण्यासाठी इथे सुविधा आहे, महिलांसाठी पुरुषांसाठी सुद्धा. तर त्यामुळे ते तशी काही गैरसोय होऊ शकत नाही कपडे चेंज करण्यासाठी. तर बघा, महिला पुरुष सगळेजण मिळून इथे या कुंडावरती आंघोळी करतायत. बघा, पाण्यातून अक्षरशः वाफा निघतायत. तर बघा.
कुंड पूर्णपणे आंघोळीसाठी खाली झाला आहे, गर्दी एकदम खाली झालेली आहे. तर हे काका, काका उन्हावरे ना आपला वेरल? अच्छा, कधी किती बार वर्षापासून तुम्ही इथे येत आहे?
मी लहान जन्मल्यापासून इथे येतोय.
अच्छा, प्रत्येक वर्षी येता?
हो हो.
अच्छा, दादा तुम्ही कोणते गाव?
लहानपासूनच येतो.
गाव कोणतं?
मी पाले.
अच्छा, कुठलं गाव? हां, तुम्ही कुठले? अच्छा, तर आमच्या इथं आंघोळी झालेली आहे. तर खूप मस्त गरम पाणी आहे. तर बघा इकडे काही लोक आहेत आलेली, आता येत आहेत वाटतं. ताई कुठून आलात?
कोण आम्ही?
हां, Then.
देनवरून. हा.
अच्छा, आता नमस्कार. तुम्ही कुठल्या? हां, तेच म्हटलं बघितल्यासारखं वाटते. तर बघा या बाजूला एक गरम पाण्याचं कुंड, त्यानंतरला इथून या बाजूला आल्यानंतरला एक मंदिरसुद्धा आहे आणि इकडे मग सगळी दुकानं वगैरे म्हणजे जत्रे टाईप असतं. तर बघा अशा प्रकारे ही दुकानं वगैरे आहेत. तर बघा वडापाव. नमस्कार, गरम गरम वडापाव. कुठून दादा तुम्ही?
आम्ही भिंगरोली मंडणगड.
अच्छा, लोक आले आहेत का बऱ्यापैकी?
हो.
हां, किती वाजता?
चालू आहे.
अच्छा, 4:30 वाजल्यापासून.
4:30 वाजून सुरुवातच आहे.
अच्छा, तर बघा इकडे एक दुकान आहे.
हा आडवा आहे, बरा पडतोय.
बघा अशा प्रकारे हा परिसर आहे. तर तुम्ही बघू शकता ते तिकडे एक मंदिर आहे त्यांच्या गावचं दुसरं, आणि हे अशा प्रकारे ही जत्रा.
टँकर घ्यायचा पाण्याचा. अरे
नमस्कार.
नमस्कार.
कुठून? कुठून?
आमचं गाव कोणवली.
अच्छा.
समाधान.
हे बघा इकडे पण वडापाव, भांडी वगैरे. हे अजून लोक येत आहेत, आत्ताच ही लोक आले गाडी घेऊन.
बघा, अशा प्रकारे हा इकडे ही लोक आहेत, दुकान आहेत. तर इथून आल्यानंतरला हे मंदिर आहे, श्री क्षेत्र उन्हवरेश्वर. भव्य अंडर आर्म बॉक्स क्रिकेट स्पर्धा. तर बघा, अशा प्रकारे इथे स्पर्धा होणार आहे क्रिकेटच्या. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे म्हणजे मुलांना, जे यंग जनरेशन आहे त्यांना आकर्षित करण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला काहीतरी उपक्रम, म्हणजे क्रिकेट मुलांचं जे आता आवडतं जो खेळ आहे तर क्रिकेट, तर अशा प्रकारे त्यांना हे क्रिकेटचं सामने भरवावे लागतात, कारण का इथे आकर्षित मुलांना करण्यासाठी. तर बघा, इथे जी सुविधा आहे म्हणजे रस्त्याची वगैरे सुविधा नाही आहे, तर त्या रस्त्याच्या सुविधा झाल्या तर आपण जी कमिटी आहे मंदिराची कमिटी, या देवस्थानची किंवा या गावची कमिटी, त्यांच्याबरोबर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते सर्व कामामध्ये बिझी असल्यामुळे कोणीही आपल्याशी संपर्क करू शकलेला नाही आहे. मावशी, कुठून आलात तुम्ही? चिंबावणी, चिंबावली ना? चिंबावे, चिंबावे. एक, दोन, तीन, चार आणि हे दोन, बरोबर. बंदूक. आता गरम गरम आता वडापाव खाणार आहोत.
आणि हे
मिरच्या हवी तर घ्या.
एक एक रुपये ना.
आता मला केळी द्या, वीसची द्या. का हो? अशा प्रकारे हा परिसर आहे. बघाल तर लोक एवढी गर्दी नाही आहे. तर इथे येण्यासाठी सुविधा नाही आहे गावामध्ये इथे यापर्यंत. इथून हा रोड आहे परंतु व्यवस्थित नाही. या पलीकडून हा जो आहे पलीकडचा परिसर हा मंडणगडमध्ये येतोय, परंतु दापोली भाग पडतोय अर्धा. या बाजूला बघाल तर हा बाजूला मंडणगड, पूर्ण साईडला जंगल आहे. येण्यासाठी रस्ता नाही आहे. तर या सुविधा झाल्या पाहिजेत. जर रस्त्याच्या सुविधा जर झाल्या तर इथे हा एवढा आपला कोकण एकदम म्हणजे असा निसर्गाने नटलेला आहे आणि अशा प्रकारचे पर्यटन स्थळं, हे गरम पाण्याचं कुंड आहे, अक्षरशः इथे लोकांची गर्दी होऊ शकते आणि अशा प्रकारे गावांचा आहे तो विकास होऊ शकतो. परंतु इथले राजकारणी म्हणा किंवा इथल्या लोकांची थोडीशी अनास्था आहे, त्यामुळे कुठेतरी हे होत नाही आहे. तर बघा, आणखी काही लोक येत आहेत. मित्रा, कुठून आलात तुम्ही? कोनवली. अच्छा, कुठे का तिथे कामाला वगैरे आहेत का?
अच्छा, असे प्रॉपर गाव कोणतं?
मंडणगड.
मंडणगड. अच्छा, हे आता लोक येत आहेत आणखी. तर मित्रांनो, हीच नदी आहे भारजा नदी. इथे पुढे वाहत जाऊन जवळजवळ इथून 25 किलोमीटर इथून पुढे वाहत जाऊन आहे ते अरबी समुद्राला मिळते. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे तीर्थक्षेत्र आहे उन्हवरे. तर इथे रस्त्याची सोय नसल्यामुळे जास्त पर्यटक येत नाहीत. तर ती रस्त्याची सोय होणं खूप गरजेचं आहे. मी जेव्हा 2 वर्षापूर्वी इथे आलो होतो तेव्हा गर्दी बऱ्यापैकी होती, त्यापेक्षा आता 2 वर्षाने आलो आहे तर गर्दी खूप कमी आहे. तर जर सुविधा, रस्त्यांच्या सुविधा झाल्या तर बाहेरून पर्यटक इथे येऊ शकतात. हे बघा, इथे ना पाण्याचं कुंड बघा कसं आहे हे पूर्ण. हे बघा कशा प्रकारे पाणी येते हे, त्या कातलातून पाणी येते हे. आणि इथे ह्या घर आहे, तर या इथे यांनी अशा प्रकारे सर्व बनवलेलं आहे, दगडामध्येच कोरून बनवलेलं आहे. पाण्याची टाकी दगडामध्येच, हे कुंड छोटंसं बघा. तर बघा, आता बरीच मंडळी जात आहेत. हे बघा आपल्या ओळखीचे. हो दादा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हे बघा, इकडे सुद्धा युट्यूब चॅनल वाले माझे मित्र मिळालेले आहेत, महाडिक.
हॅलो.
कसे आहेत तुम्ही?
तर बघा, ही लोक सुद्धा आता मंडणगडवरून आलेले आहेत आणि इथे वडवलीला गाडी ठेवून आहे, ती सुद्धा चालत इथे आता जवळजवळ 3 किलोमीटर चालत जात आहे. जर इथे रस्ता असता तर लोक डिरेक्टली तिथे जाऊ शकले असती, परंतु ती सोय अजूनपर्यंत नाही आहे. आणि आता बघा, आता मला जे जायचं आहे रस्ता पूर्ण चढणीचा आहे, जवळजवळ इथून 1.5 किलोमीटर अंतर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याकडे ज्या कोकणामध्ये कोकणाचा जर विकास करायचा असेल तर ज्या पायाभूत सुविधा आहेत, पहिल्यांदा रस्ते, तर प्रत्येक गावोगावी असे रस्ते झाले पाहिजेत, असे जे पर्यटन स्थळं आहेत तिथे जाण्यासाठी रस्ते झाले पाहिजेत, तर आपल्या कोकणचा विकास आहे तो झपाट्याने होऊ शकतो. तर त्यासाठीच प्रयत्न केले पाहिजेत. इकडचे आमदार खासदार यांनी त्या सुविधा त्याच्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे, तरच कुठेतरी कोकणचा विकास होऊ शकतो. तर अक्षरशः थकलो मी, खूप चढणीचा रस्ता आहे. तर आपण व्हिडिओची एंडिंग इथेच करूया. तर अशा प्रकारे हे उन्हवरे तीर्थक्षेत्र आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी इथे जत्रा असते. हा.
तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. तर असेच भेटत राहू आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.